विधानसभेच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या आठवड्यातल्या पहिल्याच दिवशी आज MUMBAI त परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. त्यामुळे सभागृहाच्या कामकाज पत्रिकेत असणारी प्रश्नोत्तरं, लक्षवेधी, विधेयकं तसंच अर्थसंकल्पावरच्या खातेनिहाय चर्चा, दोनशे त्र्याण्णव अन्वये घेण्यात येणाऱ्या चर्चा इत्यादी महत्त्वाचं कामकाज होऊ शकलं नाही. त्यात पेपरफुटीला आळा घालण्यासाठी नव्या कायद्यावर चर्चा आणि MUMBAIतील ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकांची नावं बदलून त्यांना नवी नावं देण्याबाबतचा मुख्यमंत्र्यांचा ठराव हे कामकाजही आज होऊ शकलं नाही. सकाळी अकरा वाजता विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी MUMBAIत पावसाचं पाणी तुंबल्यानं दैनावस्था झाल्याचं सांगितलं. केवळ तीनशे मिलीमीटर पावसानं MUMBAI महापालिकेच्या नालेसफाईच्या कामांच्या दाव्याची पोलखोल झाली आहे, असं ते म्हणाले. ही निकृष्ट कामं करून निधी लाटल्याबद्दल सरकार काही कारवाई करणार आहे की नाही, असा सवाल करण्याचा प्रयत्न वडेट्टीवार यांनी केला. त्यावेळी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना बोलायला मज्जाव केला. सध्या MUMBAIत पावसानं दाणादाण उडाली आहे. रस्ते आणि रेल्वे मार्ग ठप्प झाले आहेत. त्यामुळे अनेक कर्मचारी, सदस्य, मंत्री वेळेत सभागृहात पोहोचू शकलेले नाहीत, ही वस्तुस्थिती असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन तासात स्थिती सुधारण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे रस्त्यात अडकून पडलेले मंत्री, सदस्य यांना पोहोचायला वेळ लागण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन कामकाज एक वाजेपर्यंत तहकूब करत असल्याची घोषणा अध्यक्ष नार्वेकर यांनी केली. दुपारी एक वाजता पुन्हा कामकाज सुरू झालं. त्यावेळी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पावसाची स्थिती गंभीर असल्याचं सांगितलं. MUMBAIत जागोजागी पाणी भरलं असून दुपारी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी समुद्राच्या मोठ्या भरतीची शक्यता असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यामुळे दुपारनंतर होणाऱ्या भरतीमुळे पुन्हा पावसाचं पाणी साचण्याची शक्यता लक्षात घेता उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षित घरी पोहोचता यावे यासाठी कामकाज दिवसभरासाठी स्थगित करणं आवश्यक आहे. त्यादृष्टीनं सभागृहाची अनुमती असल्याबाबत विचारणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी यावेळी पुन्हा MUMBAIत पावसाचं पाणी तुंबण्यामध्ये महापालिकेच्या भ्रष्ट कारभाराचा दोष असल्याचा मुद्दा उपस्थित केला. ग्रीन कार्पेटवरून नालेसफाईची पाहणी करत तिजोरीची हातसफाई करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे, असं ते म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाबाबत उपलब्ध माहिती सभागृहासमोर मांडली. MUMBAIत पहाटे सांताक्रूझ इथं सर्वाधिक दोनशे सत्तर मिमी पाऊस झाल्यानं पाणी तुंबल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतूक तसंच बस सेवा काही काळ ठप्प झाल्याची आणि नंतर धीम्या गतीने सुरू झाल्याची माहिती त्यांनी दिली. याबाबत मुख्यमंत्री स्वतः आपत्कालीन स्थितीचा आढावा घेत असून परिस्थिती हळूहळू सामान्य व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र दुपारनंतर येणाऱ्या भरतीमुळे पुन्हा पावसाचं पाणी साचण्याची शक्यता आहे.
ती लक्षात घेता उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षित घरी पोहोचता यावं यासाठी कामकाज स्थगित करण्याच्या अध्यक्षांच्या सूचनेला त्यांनी समर्थन दिलं. नालेसफाईच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात त्रुटी राहिल्यानं मुंबईकरांना हालअपेष्टा सहन कराव्या लागल्याचं भाजपचे आशिष शेलार यांनी देखील यावेळी सांगितलं. ज्यावेळी सर्व लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या कामात होते त्यावेळी पालिका अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यामुळे मुंबईतले मोठे नाले, छोटी गटारं यांची सफाई कंत्राटदारानं योग्य प्रकारे केली नाही. नाल्यातला गाळ पूर्ण निघाला नाही, काढलेला गाळ उचलला गेला नाही. आम्ही त्यावेळी दौरा करून ही बाब पालिका अधिकाऱ्यांच्या निदर्शनाला आणून दिली होती, मात्र त्यानंतरही कामं झाली नाहीत असं त्यांनी सांगितलं. मुंबईच्या नालेसफाईची श्वेतपत्रिका काढावी अशी मागणीही आशिष शेलार यांनी केली. त्यानंतर दुपारी एक वाजून सात मिनिटांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करत असल्याची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. मात्र त्यामुळे आजच्या कामकाज पत्रिकेतील प्रश्नोत्तरं, दहा लक्षवेधी सूचनांचे प्रस्ताव तसंच सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पातल्या महसूल, वन विभाग, ग्रामविकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग यांच्या अनुदानाच्या मागण्यांवरच्या चर्चा होऊ शकल्या नाहीत. त्याचप्रमाणे विधेयक क्रमांक चौदा हे मालमत्तांच्या विरूपणाला प्रतिबंध करण्याबाबतचं सुधारणा विधेयक तसंच ते संयुक्त समितीकडे पाठवण्याबाबतच्या पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रस्तावाची चर्चा होऊ शकली नाही. कामकाज स्थगित झाल्यानं पेपरफुटीला आळा घालण्याबाबत राज्य सरकारकडून नव्यानं प्रस्तावित कायद्याच्या अध्यादेशाचं विधेयकात रूपांतर करणारं विधेयक क्रमांक सोळा MAHARASHTRA स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध विधेयक यावर चर्चा होऊ शकली नाही. मुंबईतील महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांच्या ब्रिटिशकालीन नावात बदल करण्याबाबतचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठराव तसंच सत्ताधारी पक्षाच्या नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये होणाऱ्या अडीच तास चर्चेच्या प्रस्तावावरही कामकाज स्थगित झाल्यानं आज चर्चा होऊ शकली नाही. विधान परिषदेचं कामकाज आज सकाळी अकरा वाजता विशेष बैठकीनं सुरू झालं. राज्य सरकारनं मांडलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सदस्य प्रवीण दरेकर यांनी भाषणाला सुरुवात केली. हा अर्थसंकल्प समाजातल्या सर्व घटकांना सामावून घेणारा असून त्याचा जनतेला लाभ होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अभूतपूर्व योजना आहे असं ते म्हणाले. अडचणीत असलेल्या सहकारी बँकांनाही मदत करण्याचे धोरण सध्या राज्य सरकार आखत असून त्याचाही फायदा राज्याला होईल असं त्यांनी अधोरेखित केलं. कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी पाच हजार कोटी रुपयांची विशेष आर्थिक मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. त्यानंतर सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी MUMBAI आणि परिसरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून त्याविषयी निवेदन करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले. राज्य सरकारतर्फे MUMBAI शहराचे पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी निवेदन केलं. पावसामुळे विद्यार्थ्यांना समस्या निर्माण होऊ नये याकरता खबरदारीचा उपाय म्हणून MUMBAI, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा बंद ठेवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
यानंतर सदस्य सचिन अहिर यांनी अर्थसंकल्पावर अभिप्राय व्यक्त केला. दिलेल्या घोषणा, जाहीर केलेल्या योजना या गाजराची पुंगी राहू नयेत आणि जनसामान्यांपर्यंत त्या पोहोचाव्यात ही सरकारची जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. दरडोई उत्पन्नात MAHARASHTRA सहाव्या क्रमांकावर फेकला गेला आहे. राज्यावर बासष्ट हजार कोटी रुपयांचे कर्ज आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधले. अहिर यांच्या भाषणानंतर सभागृहाचे कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आले. दुपारी बारा वाजता विधान परिषदेचे नियमित कामकाज सुरू झाल्यानंतर प्रश्नोत्तरांच्या तासाला सुरुवात झाली. मेहरुण, जिल्हा जळगाव येथील विभागीय क्रीडा संकुलाचे काम प्रलंबित असल्याचा तारांकित प्रश्न सदस्य सत्यजित तांबे यांनी उपस्थित केला. त्याला मंत्री दादा भुसे यांनी उत्तर दिलं. हा प्रकल्प दोनशे चाळीस कोटी रुपयांचा असल्यानं त्याला बावीस मे दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक मान्यता देण्यात आली. लोकसभा विधान परिषदेच्या आचारसंहितेमुळे हा प्रस्ताव काही काळ प्रलंबित होता, परंतु हा प्रस्ताव आता शक्तिप्रदत्त समितीकडे पाठवला जाईल. त्यानंतर त्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात येईल. त्यानंतर त्याच्या निविदा व पुढील कार्यवाहीला सुरुवात होईल. ही प्रक्रिया लवकरात लवकर व्हावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असंही त्यांनी सांगितलं. भंडारा जिल्ह्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत स्मार्ट अंगणवाडी कार्यक्रमात अनियमितता झाल्याचा प्रश्न सदस्य भाई गिरकर यांनी उपस्थित केला. एकशे एकोणसत्तर अंगणवाड्यांना इमारतीच नाहीत याचा खुलासा करणार का? त्यांना विजेची जोडणी किंवा सौर प्रकल्पातून वीज उपलब्ध करून देणार का, असे उपप्रश्नही त्यांनी विचारले. याला महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी उत्तर दिले. भंडारा जिल्ह्यात एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस अंगणवाड्या स्वमालकीच्या असून त्यातील सातशे पंचेचाळीस अंगणवाड्या आतापर्यंत स्मार्ट झाल्या आहेत. उर्वरित पाचशे तीन अंगणवाड्या पुढील तीन वर्षात स्मार्टमध्ये रूपांतरित होतील. राज्यात एकूण एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाड्या असून त्यापैकी बहात्तर हजार तीनशे एकोणऐंशी स्वमालकीच्या आहेत. अशा अंगणवाड्या स्मार्ट करण्यास प्राधान्य दिले जात आहे. सोळा हजार आठशे पंच्याऐंशी अंगणवाड्या गेल्या तीन वर्षात झाल्या असून लोकप्रतिनिधींच्या शिफारसीनुसार आढावा घेत पुढील वर्षांसाठी सध्या सुरू असलेल्या प्रतिवर्षी पाच हजार अंगणवाडी स्मार्ट करण्याच्या उद्दिष्टाला दुप्पट करण्यावर भर देऊ, अशी ग्वाही त्यांनी दिली. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देणार का, असा प्रश्न यावेळी सत्यजित तांबे यांनी विचारला. त्यावर पूर्वशालेय संचाच्या निकषांनुसार सर्व बाबींचा समावेश केला जाईल, तसंच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रशिक्षण दिलं जाईल, असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं.
सदस्य जयंत पाटील यांनी रायगड जिल्ह्यात रेवस बंदर इथल्या प्रवासी जेट्टीच्या नूतनीकरण करण्याबाबतचा प्रश्न विचारला. त्यावर रेवस ते करंजा येथील नवीन रोरो सेवा सुरू करण्यासाठी केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेअंतर्गत रो रो जेट्टी बांधण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामाची प्रशासकीय मान्यता चोवीस कोटी सात हजार रुपये इतकी आहे. ज्या कंत्राटदाराला हे काम देण्यात आले होते त्याच्याकडून ते संथ गतीने करण्यात आले, त्यामुळे त्याचा करारनामा रद्द करण्यात आला आहे, असं मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. सदस्य डॉक्टर मनीषा कायंदे यांनी पालघर जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना प्रलंबित असल्याचा प्रश्न उपस्थित केला. प्रश्नोत्तरानंतर संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी MUMBAI आणि आसपासच्या परिसरात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळाचे कामकाज लवकर स्थगित करावे अशी मागणी सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याकडे केली. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निवेदनानंतर नवनियुक्त विधान परिषद सदस्यांचा शपथविधी घोषित करण्यात आला. कोकण पदवीधर क्षेत्रातून निवडून आलेले निरंजन डावखरे आणि MUMBAI शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले ज मो अभ्यंकर यांना सभापतींनी शपथ दिली. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी निरंजन डावखरे आणि ज मो अभ्यंकर यांचा अल्पपरिचय सभागृहात करून दिला. त्यानंतर तारांकित प्रश्न सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. मंत्री अदिती तटकरे यांनी शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, नगर विकास विभाग, सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभाग तसंच अल्पसंख्याक विकास विभाग या विभागांतर्गत प्रशासकीय नियंत्रणाखालच्या संस्था, उपक्रमांना दिलेली कर्जे, कर्जरोखे, लेटर ऑफ कम्फर्ट आणि त्यावरच्या व्याजाला दिलेल्या हमी याविषयीचे विवरणपत्र सभागृहासमोर ठेवले. यानंतर सदस्य सचिन अहिर यांनी रविवारी पहाटे MUMBAI तील वरळी येथे एका भरधाव वाहनाने दुचाकीवर जाणाऱ्या कोळी दाम्पत्याच्या अपघातात कोळी महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेवर तसेच अपघात करणारा आरोपी चालक याच्या फरारी होण्याबाबत सरकारने विस्तृत निवेदन करावे अशी मागणी केली. याविषयीचे निवेदन सरकार उद्या सभागृहात देईल असे आश्वासन संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. यानंतर सदस्य अनिल परब यांनी हरकतीचा मुद्दा उपस्थित करत शुक्रवार पाच जुलै रोजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे अर्थसंकल्पावर भाषण करत असताना ते ऐकण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर महत्त्वाचे मंत्री उपस्थित नसल्यावरून हरकतीचा मुद्दा उपस्थित केला. सभापती यांनी तुम्ही तुमच्या पक्षप्रमुखांना आपण चांगले विरोधी पक्षनेते आहात हे दाखवण्याची गरज नाही या टिप्पणीला त्यांनी हरकत घेतली. सभापतींनी अशा प्रकारे टिप्पणी करण्याची गरज नव्हती आणि ती सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकावी अशी विनंती केली. यावर उत्तर देताना सभापती डॉक्टर गोऱ्हे यांनी आपल्याकडूनही कामकाज चालवताना काही चुका होतात, त्यामुळे नेमके काय बोलले गेले आणि ते आक्षेपार्ह आणि असंसदीय आहे का हे तपासण्यात येईल आणि तसे असेल तर ती टिप्पणी काढून टाकण्यात येईल असे निवेदन केले.
त्यानंतर गेल्या चोवीस तासात पडलेल्या मुसळधार पावसामुळे विस्कळीत झालेले जनजीवन आणि कर्मचारी तसेच विधान परिषद सदस्य यांना घरी परतण्यास कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून सभागृहाचे कामकाज लवकर स्थगित करावे या संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत सभागृहाचे कामकाज दिवसभरासाठी तहकूब केले. विधान परिषदेचे कामकाज उद्या सकाळी अकरा वाजता विशेष बैठकीनं सुरू होईल. सकाळी अकरा ते पावणे बारा वाजेपर्यंत विशेष बैठकीत कामकाज चालेल. त्यानंतर दुपारी बारा वाजता सभागृहाचं नियमित कामकाज सुरू होईल, अशी घोषणा सभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली.